वेलची टाकायचा.
ते दिसतंय
हम्म,
तर काय
वेलची, विलायची, जायफळ.
मला तिकडे जायला लागेल.
हा हा मिळालं.
तूच
पुरण. झालं का गावाला होळीची तयारी? गौऱ्या बिवऱ्या जमा केल्या का नाही?
गवऱ्या बिवऱ्या सोडून आणल्या नाही. अंधार आला.
कसे
असं काय होतं?
हालत म्हणून मोबाईल. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ.
मी तुम्हाला काय गिफ्ट देणार आहे?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी सर्वांना. हा,
नयारान नयारान हाय, नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होळीची तयारी कुठपर्यंत?
होळीच्या हार्दिक शुभेच्छा. रोज येतात ना आपल्या लाईव्हला.
हा, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होळीची तयारी कुठपर्यंत आली? गावाला
अनिल भाऊ हाय, ताई साहेब.
हाय हाय अनिल भाऊ, या पुरणाच्या पोळ्या खायला.
आबासाहेब म्हणतात हॅपी होली.
हॅपी होली तुम्हाला पण. होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
द्या.
पुरण बारीक केले आताच, पोळ्या खायला या.
लाईक केलं ताई, धन्यवाद.
धन्यवाद. दिसत नाही.
आबासाहेब म्हणतात पुरण. हो हो. Happy Holi Y T H S लोक, हॅपी होली. गाववाले या पोळ्या खायला.
झाली का तुमची तयारी होळीची?
बाय.
गावऱ्या वगैरे जमा केल्या का नाही? <laughs> आम्ही लहानपणी मंदिरात जाऊन गावऱ्या चेंज करून आणायचो. इकडे काहीच नाही तसं. तेव्हा गावची आठवण येते.
बनवा पटकन येतो अनिल भाऊ म्हणतात. या या सर्वांनी.
या या या.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. आणि आज होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा. मुकुट नाही, मुकुट विचारलं असं.
नारायण आडे, नारायण आडे नाव आहे का? तुम्ही याच्यामध्ये नाव चुकीचं लिहिलंय भाऊ. नया नयारान झालेलं आहे ते. नारायण आडे नाव आहे त्यांचं. धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मी पुरण चोरून खायचो लहानपणी. हो का? अनिल भाऊ म्हणतात पुरण चोरून खायचे लहानपणी. आम्ही आम्ही होळीच्या दिवशी काय करायचं, संध्याकाळी दुसऱ्यांच्या गौऱ्या चोरून आणायचं, लाकडं चोरून आणायचं होळीसाठी.
नाही, आम्ही चोरून वगैरे नव्हतं आणत. आमच्या तिथं देवीचं मंदिर होतं, त्या मंदिरात जाऊन आपल्या गौऱ्या घेऊन जायच्या आणि तिथं तिथं त्या गौऱ्या घेऊन त्या देवीच्या गौऱ्या घेऊन यायच्या. मग म्हणायचं आम्ही देवीच्या गौऱ्या घेऊन आलो, देवीच्या गौऱ्या घेऊन आलो असं.
वाय टी एच एस लोक चालू आहे तयारी. हो का? ताई आले का भाऊ? ताई आले? नारायण भाऊ म्हणतात होळीचं पूजन झाले का? नाही नाही, अजून नाही झाले. नाही नैवेद्य
पूजा नाही, इथंच नैवेद्य करायचं, देवाला ठेवायचं. इकडे काहीच नाही म्हणजे.
इकडं म्हणजे कर्नाटकला होळी वगैरे साजरी नाही करत आहे, होळी वगैरे पेटवत नाहीये.
हो, तेव्हा मी तुम्हाला विचारते, तेव्हा मी सर्वांना विचारते कुठपर्यंत आली तयारी होळीची, गौऱ्या वगैरे जमा केल्या का नाही?
कर्नाटकला आम्ही सगळ्या सणांना <clears throat> miss करतो. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लहानपणीची मजाच वेगळी होती ताई.
हो, बरोबर आहे.
हो अनिल भाऊ, लहानपणीची मजाच वेगळी होती. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी.
आठवणी.
या सर्वांनी पुरणपोळीचा बेत खायला.
आता चोरून नका खाऊ, आता देऊ का? पण भाऊ पहिले ते खूप फिरायचं ना असं, म्हणजे खाऊशी वाटायचं आणि ते म्हणजे निवड झाल्याशिवाय काहीच नाही, काहीच नाही. आताच्या पोरं लक्ष सुद्धा देते नाही आणि हे करते म्हणजे त्यांना काही म्हणजे वाटतच नाही. तर आपल्याला किती मजा वाटायची.
आतिश भाऊ गुण बुंदेरे, पुरणपोळी करताय का? हो हो, पुरणपोळी चालली.
हो हो, पुरणपोळी बनवायची.
कुठून आहात आपण? आतिश भाऊ, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्या मुलांचे दिवस आहेत. हो हो अनिल भाऊ, बरोबर बोलता.
अहो पण आपल्या मुलांचे दिवस पण आपल्या मुलांना सुद्धा नाही होणार. जसं आपण जेवढी मजा केली तेवढी आपल्या मुलांना नाही भेटणार ती मजा. गावाला माहित नाही, गावातलं म्हणजे आहे तसंच आहे का माहित नाही.
विजय राठोड, धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. विजय भाऊ कुठून आहात?
पण पहिल्यासारखी मजाच नाही होती.
आपले आपले आतिश भाऊ म्हणतात कर्जत वरून. धन्यवाद भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा एकदा आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा.
<clears throat> विजय राठोड भाऊ कुठून आहात आपण? हो ताई बरोबर आहे, अनिल भाऊ म्हणतात.
आता माहित गावाला तरी माहित नाही, पण माझ्या मुलीला तरी नाहीच आठवणार काहीच, म्हणजे सण वगैरे काहीच हे माहित नाही. ती विचार त्या विचारत राहत्या काय करता काय, म्हणजे असं अं, याला पंचमीला वगैरे, रक्षाबंधनला रक्षाबंधनला सुद्धा त्यांना हे नाही होत काहीच.
सणांचं महत्व आपापल्या गावालाच माहित होतं. विजय राठोड भाऊ म्हणतात गेवराईवरून आहे. धन्यवाद भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, जाऊन नक्कीच विजिट करा. हे सगळे मोबाईलमुळे मुलांमध्ये बदल झाला आहे. आतिश भाऊ एकदम बरोबर.
बरोबर बोललेत बघ.
<clears throat> मोबाईलमुळे सगळं मुलांमध्ये बदल झालेला आहे. टेक्नॉलॉजीचा सगळा फरक पडतोय जीवनावरती. दाजी होस्ट चांगले करतात, धन्यवाद दाजी, धन्यवाद धन्यवाद. करायला लागतं अनिल भाऊ, काय करणार, एकटी स्त्री काय काय करणार, बरोबर आहे ना. आता तुम्ही पाहतायचे दिवसभर मशीनवर कपडे शिवते, व्हिडिओ काढते, घरातलं काम करते, तर आपलं काम आहे थोडा हातभार लावायचा.
भाऊ आता म्हणजे आता जास्त नाही.
संसार तर संसार तर दोघांचा पण आहे ना.
जेव्हा जॉबला जायचं तेव्हा आमचं म्हणजे दोघांचं काम वाटलं राहायचं. जेव्हा माझी फर्स्ट शिफ्ट राहायची तेव्हा त्यांचं म्हणजे मुलीला आंघोळी घालायचं, केस विंचरायचं, त्यांचं ते काम राहायचं. आणि सेकंड राहायची त्यावेळेस मग मी सगळं करायचे.
मागच्या वर्षी <clears throat> अनिल भाऊ ती मागच्या वर्षी जॉब करीत होती तर सकाळी पाच वाजताच जायची ती, तर सगळं मुलींचं केस विंचरण्यापासून आंघोळ घालण्यापासून सगळं मलाच करायला लागायचं.
मग रात्रीचं झोप मुलांना वगैरे झोपी लावायचं, त्यांचं काम राहायचं. म्हणजे म्हणजे दोन वर्ष मी केला, जास्त नाही. मी जेव्हा मी ती त्यावेळेस तीन वाजता उठून तीन वाजता डबा रेडी करून ठेवायची ती, म्हणजे यांचा मुलींचा जेवण वगैरे.
आतिश आतिश भाऊ म्हणतात भाऊ किती मुलं आहेत तुम्हाला? आतिश भाऊ आम्हाला दोन मुली आहेत, अनुष्का आणि आराध्या.
दोन मुली आहे.
अनिल भाऊ म्हणतात तुम्ही पण खूप मदत करता ताईला. हो हो भाऊ, मदत करतो मी. मी काय हे काही आपल्या युट्यूब फॅमिली पासून लपून नाही ठेवत, मदत करतो मी.
मदत पूर्ण करायची ते.
म्हणजे मदत मदत करण्यासारख्याच कामामध्ये मदत करतो. म्हणजे भांडी घासणे, धुनी धुनी वगैरे धुणे, त्याच्यामध्ये मदत वगैरे काय नाही करत आहे, तिचं तीच करते. आणि हलकी हलकी कामं असतात त्याच्यामध्ये मी मदत करतो. जसं आता ही लाईव्ह चालू आहे तर कॉमेंट्स वाचणं. आतिश भाऊ म्हणतात ज्यात आपल्याला आनंद मिळतो ते आपण करायचं. नक्कीच नक्कीच आतिश भाऊ, तुमच्यासारखी लोक लाईव्ह आले का खरंच खूप आनंद वाटतो.
हो हो, बरोबर बोलले.
अनिल भाऊ, आतिश भाऊ. हो ना दाजी, होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तुम्हाला पण. लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच महाराष्ट्र मराठी जोडीला पुढे घेऊन चला.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चला, तुमच्या ताईला पोळ्या बनवायच्या आहेत आणि नक्कीच सर्वांनी पोळ्या खायला या. तुमचं गाव कोणतं आतिश भाऊ? आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा, शिवनेरी म्हणून तुम्ही ऐकलंच असन.
पुणे
आपले श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी, तिथेच आमचं गाव आहे.
तुमचे गाव आहे.
पण सध्या आम्ही कर्नाटकला असतो, मँगलोरला. माझा जॉब इकडं असल्यामुळं आम्हाला कर्नाटकला राहावं लागतंय. लाई नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? झाला का संध्याकाळचा चहा पाणी? पुन्हा एकदा आमच्या सोमोशी परा परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. असा सपोर्ट करत राहा. हो झाला आतिश भाऊ, आतिश भाऊ चालतंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर आम्ही तुम्हाला म्हटलं पाहिजे ना आतिश भाऊ, तुम्ही आम्ही तुमचा अनमोल वेळ आम्हाला देताय. त्याच्यामध्येच दत्ता दत्ता भाऊ म्हणतात होळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हॅलो दत्ता भाऊ, नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद म्हणतात ते तुमच्या ताई.
धन्यवाद.
सध्या ती पोळ्या बनवण्यामध्ये बिझी आहे. होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हो झाला चहा दाजी, धन्यवाद. या तर सर्वांनी मग पोळ्या खायला.
दत्ता भाऊ आपण कुठून आहात? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुली कुठं गेल्या? आतिश भाऊ म्हणतात मुली कुठे गेल्या? मुली बाहेर खेळतात आहे, त्यांच्या शाळेला सुट्टी लागली, कालच त्यांची परीक्षा संपलेली आहे. बाहेर खेळतात ते दोघी जण. अच्छा, दत्ता भाऊ म्हणतात मी उदगीर येथून आहे. दत्ता भाऊ धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. असा सपोर्ट करत जा तुमच्या ताईला. तुम्हाला पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद अनिल भाऊ. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी प्रसाद दिला हो. अनिल भाऊ, स्वामींनी आम्हाला स्वामींनी प्रसाद दिला, मी तुम्हाला दाखवतोय. हे वरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे यंत्र आहे, तिथं आम्ही रोज जास्वंदाचं फुल ठेवीत असतो आणि रोज ते फुल खाली पडत असतं.
रोज नाही कधी तेच पडतं जास्त करून असं. नमस्कार.
चला तर मग असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. दत्ता भाऊ म्हणतात कशी आहे ताई? हॅलो ताई, छान आहे, मजेत आहे. तुमच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. होळीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा साडेसात वाजता लाईव्ह असते आमची जोडी. नाही नक्कीच सर्वांनी या. बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.